नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्या प्रवासासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे ती समोर येत आहे. आज गुरुवारी रात्री मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 2 जून दुपारी 3 वाजेपर्यंतचा megablock आहे तो मध्य रेल्वेकडून आहे ती घोषणा करण्यात आली आहे. हा एकूण सर्वात 63 तासांचा मोठा megablock हा असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाट क्रमांक 10 आणि 11 याच्या रुंदीकरणासाठी हा विशेष megablock घेण्यात येणार आहे. ह्यावेळी आहेत त्या 930 फेऱ्या आहेत त्या लोकलच्या रद्द करण्यात येणार आहेत. यासोबत ज्या आहेत त्या 73 एक्सप्रेस मेल ज्या आहेत त्या त्याच्या फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. यामुळे प्रवाशांच्या मोठ्या प्रमाणात हाल होऊ शकतात. हे हाल होऊ नये यासाठी मध्य रेल्वेकडून आहे ते सरकारला असे आवाहन करण्यात आले आहे की लोकांना वर्क फ्रॉम होम द्या किंवा त्यांना शासकीय सुट्टी द्या, अशी शासकीय सुट्टीची घोषणा करा, अशी मागणी आहे ती रेल्वे प्रशासनाकडून राज्य सरकारला करण्यात आली आहे. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यावर राज्य सरकार काय निर्णय घेणार आणि लोकांची गैरसोय टाळण्यासाठी राज्य सरकार कुठलं मोठं पाऊल उचलते की नाही हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.